मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रेणुका देवस्थान सौंदलगा या ठिकाणी. मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच तुम्हाला पार्किंगची सोय आहे आणि फ्रंटलाच तुम्हाला त्याच्या मंदिर दिसत आहे. तर या मंदिरास येण्यासाठी तुम्हाला NH 4 Kolhapur Bangalore जो हायवे आहे त्या हायवेवरती कोगनोळी टोल नाका पास केल्यानंतर तुम्हाला एक गाव भेटेल, सौंदलगा असे गावाचे नाव आहे. त्या गावामध्ये हे सुंदर असे मंदिर आहे मित्रांनो. या ठिकाणी असणारी देवी रेणुका देवस्थान असे म्हटले जातं. या देवीचे महात्म्य खूपच मोठे आहे. या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो खूपच प्रसन्न असे वाटते. कोल्हापूर सिटीपासून सुमारे 35 किलोमीटर अंतरावर हे मंदिर तुम्हाला भेटणार आहे. पौर्णिमा असल्यामुळे या ठिकाणी मंदिरामध्ये खूपच मोठ्या प्रमाणात भाविक आले होते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच तुम्हाला देवीचे दर्शन होते. त्याचसोबत या ठिकाणी आज पौर्णिमा असल्यामुळे या ठिकाणी मित्रांनो महाप्रसादही आयोजित केलेला असतो. वर्षामध्ये येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते व त्याचसोबत त्या भाविकांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन केलेले असते. रेणुका देवीचे दर्शन झाल्यानंतर लेफ्ट साईडलाच तुम्हाला गणपती बाप्पाचे दर्शन होते. त्याच्याच साईडला तुम्हाला श्री रेणुका भक्त श्री आप्पा गलगले म्हणजे ज्यांनी या मंदिरात देवीची प्रतिष्ठापना केली त्यांच्या फोटोचे तुम्हाला दर्शन होते.
ते गळत घेऊन गाव आहे की नाही, तिथं ते कायम जायचे.
हा हा हा. गळतीच देवी थांबली ना.
हा, गळतगेला कायम ते दर्शनासाठी तिथे जायचे.
हा
मग ते ज्यावेळी वयस्क झाले त्यावेळी मग तिथं देवीने त्यांना साक्षात्कार दिले की तुम्ही आता मी तुझ्या गावी स्थापन होतो, म्हणून ते इथे मंदिर आले.
हा. त्यांना साक्षात्कार दिला.
तर मित्रांनो, या ठिकाणी असं सांगितलं जातं की हे मंदिर जे आहे हे सुमारे 150 ते 200 वर्षे जुनं मंदिर आहे. सुरुवातीस फक्त या ठिकाणी मंदिरामध्ये गाभारा वगैरे व देवीची प्रतिष्ठापना होती. याच रेणुका देवीचे मुख्य मंदिर म्हणजे सर्वात मोठी यात्रा भरणारे जे देवस्थान आहे ते मित्रांनो सौंदती म्हणून गाव आहे. त्या ठिकाणी या रेणुका देवीचे खूपच मोठे मंदिर आहे. त्या ठिकाणी लाखो भक्त त्या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी येतात. या देवीला यल्लामा देवी असेही म्हणून ओळखले जाते. या मंदिराच्या ठिकाणी म्हणजे रेणुका देवी सौंदलगा देवस्थान या मंदिराची जी यात्रा आहे मित्रांनो, ती रंगपंचमीला या ठिकाणी यात्रा भरली जाते. खूपच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रा भरली जाते. ह्या मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे यामध्ये पूर्णपणे भाविक भरून गेलेले असतात. पौर्णिमेला या ठिकाणी दुपारी 12 वाजता देवीची आरती होते. त्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद होतो. बघू शकता तुम्ही महाप्रसादाचा लाभ घेताना भाविक. मंदिराची प्रदक्षिणा करतानाच तुम्हाला मंदिराच्या बॅक साईडला एक स्मारक दिसेल, ते आहे रेणुका भक्त औबाजी पाटील यांचे स्मारक आहे. आपल्यासोबत रेणुका देवीच्या दर्शनासाठी चुयेगावचे रहिवासी रेणुका भक्त पांडुरंग कांबळे हे आज आपल्यासोबत दर्शनासाठी आलेले आहेत. तसेच या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप हे समोर या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप होते.
देवीची स्थापना आहे ना, ही आमचं मूळ गाव हदनाळ.
हा.
हदनाळ गावातूनच आमचे पंजोबा, खापर पंजोबा आप्पाजी पाटील हे त्यावेळी इंग्रजांच्या याच्यामध्ये तहसीलदार म्हणून कामाला होते.
हा. हा. हा.
सगळ्या शेताचा फाळा वगैरे त्यांनी देत होते.
हा.
त्यांची देवीवर श्रद्धा होती. गळत घ्यावून देवी आणली आणि इथं स्थापना केली.
हां.
जवळपास 150 वर्ष झाली त्याला.
हम्म.
आणि साधं मंदिर होतं, ते छोटंसं मंदिर होतं, म्हणजे गाभारा आणि मंदिर होतं. त्यानंतर त्या जीर्णोद्धार रामाजी पाटलांनी केला. रामाजी पाटलांच्या नंतर अवभाजी रामाजी पाटलांनी त्याचं पूर्णपणे मंदिरामध्ये हे केलं,
हम्म,
पूर्ण मंदिर बांधलं.
प्रत्येक पौर्णिमेला.
हां, आता प्रत्येक पौर्णिमेला आम्ही इथं महाप्रसाद आयोजित करतो. 12 पौर्णिमा येतात, 12 पौर्णिमेला महाप्रसाद असतो
आणि दर मंगळवारी
हम्म.
आणि दर मंगळवारी आरती आणि हे असतं.
हां.
आणि महत्व जी वर्षाची मुख्य यात्रा असते
दर मंगळवारी
हम्म.
ती रंगपंचमी दिवशी असते आणि प्रत्येक श्रावणामध्ये प्रत्येक मंगळवारी पूजा अर्चा केली जाते.
आणि श्रावणातले बेसिकली हे इथून गळतग्याला जायचे दर्शनाला आणि तिथं सरसवा देवी म्हणून एक होती
हां.
मंदिर आहे.
मंदिर आहे, म्हणजे त्या रेणुका भक्त होता.
हम्म, हम्म.
मग ज्या यांची भक्ती पूर्ण झाली त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांनी काय सांगितलं, तुला इकडे यायची गरज नाही आणि तू इथं स्थापना कर असं सांगितलं.
हां. इथं स्थापना कर. हां.
हा, त्या आप्पाजींना, त्याच्या आजोबांना. त्यावर त्यांनी इथंच स्थापना मग त्यांचे एवढे महात्म्य आहे की जाताना त्यांनी इथं मध्ये जत्रेला एक नदी आडवी येते आमची वेदगंगा.
इथं स्थापना केली. हम्म. हां.
मग एकदा असा महापूर आलेला आणि त्यांनी चाललेला आणि त्यांना महापूर आला तर त्यांनी पाण्यात घोंगडं टाकून नदी पार केलं होतं, असं सांगितलं जातं.
पाण्यात घोंगडं टाकून. हां हां हां.
आणि ते तुम्ही घेताना
असे आख्यायिका सांगितलं.
हम्म.
150 ते 175 वर्षापूर्वी
200 वर्ष झाली. 150 ते 175 वर्ष झाली.
वर्षापूर्वीच आहे. म्हणजे आप्पाजी गलगले होते त्यावेळेला.
हां.
मग त्यांना तिकडे यायचं, तुम्ही आता थांबला तर चालेल, तुमची तेवढी भक्ती हे झालेली आहे, तुम्ही इथे स्थापन करा आणि तुम्ही इथे पूजा करू शकता असं त्यांनी सांगितलं.
तुम्ही इथं स्थापना करा.
अजून तुम्ही गळतग्यामध्ये गेला तर सरसवा देवीचं म्हणजे गादी आहे आणि तिथं रेणुका मंदिर पण आहे.
हां. हां. हां.
गळ्यात इथून
सौंदतीनंतर ना दुसरं मंदिर हेच जास्त भक्तीचे प्रसिद्ध.
हा, हेच प्रसिद्ध इकडं कसं आहे, कारण आपल्या महाराष्ट्रातली बरीचशी लोक ह्या मंदिर इथं येतात.
इथंच येतात,
हां हां.
म्हणजे साधारण करवीर तालुका,
म्हणजे जवळ सीमा भागातील.
हां.
करवीर
नाही, कर्नाटक
या भागातले.
राधानगरी, हा इकडं गडहिंग्लज
आणि महाराष्ट्र.
सीमा भागातील
इकडे
हम्म.
पूर्ण गारगोटी राधानगरी या जिल्ह्यात
हे पूर्ण इकडं करवीर पासून इकडं सगळा पट्टा सगळा पूर्ण इकडं.
सगळीकडे. हां हां.
रंगपंचमीला इथं आला ना तर
हां.
बैलगाडीच असतात.
रंगपंचमीला या, रंगपंचमीला रात्री आदल्या दिवशी रात्री आला तर पूर्ण ह्या माळात पूर्ण बैलगाड्या भरल्या, अजून पण बैलगाड्या.
बैलगाड्या मागं मंदिराच्या मागं.
हा,
हां.
हा, सगळं त्यासाठी.
म्हणजे पश्चिमेकडच्या भागात अजून बैलगाड्या आहेत, आमच्या इकडे
पूर्ण इथे ह्यांचं हे एवढा
हां.
कमी झाल्या.
आवार आहे की नाही,
हा,
हां.
पूर्ण भरतोय बैलगाड्या, ट्रॅक्टर.
सगळे बैलगाडी येणारे अजून बैलगाडी येतातच. आणि मग ट्रॅक्टर आता नवीन झाले त्यामुळे
हां.
आता कशी वाहनाची सुविधा झाली ना.
हां.
महत्वाचं म्हणजे आपल्या इथे कुठलीही अनिष्ट प्रथा पहिल्यापासून नाही.
हम्म, हम्म.
इथं फक्त येणे, दर्शन घेणे आणि कुठलंही आपलं सगळं पूर्ण शाकाहारी आहे, बाकीचं काही
जाणे जास्त. हां.
भाजी भाकरीचा नैवेद्य, बाकी काही नाही.
भाजी भाकरी नव्हे.
हम्म. बाकी काय नाही.
भाजी भाकरी फक्त तीच प्रिय आहे देवी, काय नसतं.
हां.
पुरणपोळी हे नंतर झालं, भाजी भाकरी प्रिय. तुम्ही कधी पण आला तर भाजी भाकरीचाच नैवेद्य असणार.
हम्म. हां. तर मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल या ठिकाणी दिलेली माहितीनुसार या ठिकाणी होणारी रंगपंचमीची जी यात्रा आहे त्या यात्रेला या ठिकाणी भाविक बैलगाडी तसेच घोडागाडी अशा अनेक साधनांचा वापर करून या ठिकाणी येतात.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो हे रेणुका मंदिर सौंदलगा गावामध्ये असणार आहे. या ठिकाणी तुम्ही एक वेळ नक्कीच यावं. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण असेच नवनवीन व्हिडिओ नवनवीन ठिकाणावर जाऊन तेथील माहिती तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत देत असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्याच साईडला बेल आयकॉन आहे, तो बेल आयकॉन टच करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा.